नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असे paneer masala बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा तवा गरम करत ठेवला आहे. हा तवा आहे लोखंडाचा, त्याच्यामध्ये थोडंसं पहिलं तेल टाकून घेते आणि तेल आपण गरम होऊन देऊया. तेल बघा गरम झालेलं आहे आणि तेल मी ह्या तव्यामध्ये पसरून घेतलेला. हा तवा आहे, हा लोखंडाचा तवा आहे. ह्याच्यामध्ये काय करणार आहे, आता हे पनीरचे तुकडे मी सगळे सोडून घेणार आहे. 250 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि ह्याला काय करायचं, 1-2 मिनटं फक्त भाजून घ्यायचं. आपल्याला काय जास्त असं कडक वगैरे करायचं नाही किंवा जास्त गोल्डन कलर पण करायचा नाही. पनीरचे बघा मी तुकडे करून सगळे ठेवून घेतलेले आहेत. हे पनीर सगळं 250 ग्रॅम आहे आणि असं थोड्या थोड्या वेळानं आपण हलवून ह्याला थोडंसं भाजून घेऊया. जास्त भाजायचं नाही, हलकंसं भाजायचं आहे. हलकंसं बघा मी भाजून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल का नाही तर ह्याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर, मीठ, थोडासा गरम मसाला पावडर असा टाकूनसुद्धा तुम्ही भाजू शकता. असं जरी भाजलं तरी चालेल. आता हे मी खाली काढून घेते. कढई मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल आपल्या आवडीप्रमाणे टाकलं तर चालेल. मी एक पळी टाकलेलं आहे आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. छोटा अर्धा चमचा टाकायचं जिरं. जिरं चांगलं भाजून घेऊया. जिरं बघा चांगलं आपलं भाजलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला तेजपत्ता, एक दालचिनीचा तुकडा, 3 लवंगा आणि 4 मिरी घेतलेले आहेत. आता हे आपण चांगलं हलकंसं आपण भाजून घेऊया. मस्त असं भाजलं गेलं आहे बघा, लवंगसुद्धा चांगली आपली फुललेली आहे. त्याच्यामध्ये मीडियम आकाराचे 2 कांदे मी असे चॉपरला बारीक केलेले आहेत. आता हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा मस्त असा भाजून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट हा 1 चमचा टाकायची आणि ह्याला पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचे मीडियम गॅसवर. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणार एक मीडियम आकाराचं टोमॅटो, ते पण चॉपरला मी बारीक केलेलं आहे. तुम्ही कांदा म्हणा, लसूण, आलं आणि टोमॅटो हे सगळं संगटसुद्धा तुम्ही एक मिक्सरला पेस्ट केली तरी पण चालू शकते. आता ह्याला मी 2 मिनटं परतून घेणार आहे. आपला मसाला चांगला होतोय तोपर्यंत बघा अर्धी वाटी दही घेतलेलं आहे ह्या वाटीच्या प्रमाणे आणि फ्रेश दही आहे, आंबट दही बिलकुल नाही आहे. ह्याला काय करते, पहिलं चांगलं फेटून घेते. मस्त असं बघा फेटून घेतलेलं, असं क्रीमसारखं झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता बाकीचं साहित्य टाकून घेऊया. छोटा अर्धा चमचा जिरे पावडर, छोटा 1 चमचा धने पावडर, थोडीशी हळद घेतलेली आहे, छोटा 1 चमचा गरम मसाला पावडर, मिरची पावडर घेतलेली आहे, कलरवाली आणि तिखटवाली तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या. ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. हे सगळं आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया चांगलं व्यवस्थित एकदम. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे 2 पोपटी कलरच्या मिरच्या, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ह्याला 1 मिनिटभर आपण परतून घेऊया. मिरची टाकल्यानंतर पण मस्त असं परतून घेतलेलं आहे. जेव्हा आपण कांदा टाकतो ना तेव्हा जरी मिरच्या टाकल्या तरी चालतात, नाहीतर लसूण आणि आपण आलं जे टाकलं होतं ना पेस्ट त्याच्याबरोबर जरी तुम्ही 2 हिरव्या मिरच्या बारीक केल्या तरी चालतील आणि अगोदर जरी बारीक कापून टाकल्या तरी चालतील. गॅस बारीक केलेला आहे. त्याच्यामध्ये बघा हा आपला जो मसाला आपण मिक्स करून घेतला तर हा सगळा मी टाकून घेते. सगळा मसाला बघा मी टाकून घेतलेला आहे. आता हा चांगला मिक्स करून घेते पहिला. मस्त असं बघा मी मिक्स केलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकणार आहे. एकदम 2 ते 3 चमचे फक्त पाणी टाकायचं ज्या वाटीमध्ये आपण मसाला बारीक केला होता ना त्याच्यामध्ये. आणि हे मिक्स करून घेते पहिलं. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच्यावर काय करणार आहे मी झाकण ठेवणार आहे एक 5 मिनिटासाठी. 5 मिनिटं झालेत बघा आपण झाकण ठेवलं होतं. झाकण काढून घेऊया. आपला मस्त असा मसाला शिजला गेलेला आहे. जे आपण नंतर जी मिरची टाकली ना ती पण बघा चांगली ह्याच्यामध्ये भाजली गेलेली आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला पनीर. मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, मी थोडीशी एकदम साखर टाकणार आहे. हे बघ एकदम थोडीशी, तुम्ही एकदा टाकून बघा खूप चविष्ट लागतं बरं का. मिक्स करून घेऊया. आणि आता काय करायचं माहिती आहे का, ह्याला आपण झाकण ठेवूया ह्याच्यावर. बारीकच गॅस आहे, गॅस बिलकुल मी वाढवलेला नाही आहे. एकदम थोडीशी वरून टाकणार आहे मी कोथिंबीर. आणि एक आपण परत 5 मिनिटासाठी बारीक गॅसवर झाकून ठेवूया. 5 ते 7 मिनिट जरी ठेवलं तरी चालेल. झाकून ठेवलं होतं आपण, झाकण काढून घेऊया. बघा मस्त असा paneer masala झालेला आहे, एकदम छान असा. तुम्ही कसा करता जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.